वंचितांना वंचित ठेवण्यासाठी आणि इकडच्या शोषितांना, वंचितांना, पीडितांना पुढे जाण्याचा मार्ग बंद करण्यासाठी हे सगळे प्रस्थापित एक होतात. आपल्याला अकोल्याचा इतिहास माहितीच आहे. जेव्हा जेव्हा वंचितची सत्ता येऊ इच्छिते, जेव्हा जेव्हा वंचितची सत्ता येते तेव्हा बरोबर सभागृहामध्ये भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सगळे एक होतात. आणि त्याच पद्धतीने इकडच्या वंचितांचं आरक्षण बंद करायला सुद्धा हे सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना एक झालेत. आणि म्हणूनच 2 आठवड्यापूर्वी अडाणींच्या NDTV वरती सुप्रियाताईंनी भाष्य करताना हे म्हटलं होतं की जातीवरचं आरक्षण रद्द करून ते आर्थिक निकषावरती आधारित केलं पाहिजे. पण मित्रांनो, आपण एक गोष्ट समजून घ्या की आरक्षण जर उद्या बंद झालं तर ह्या सगळ्यांचं नुकसान होणार आहे. प्रस्थापितांचं आरक्षण बंद झालं तर नुकसान होणार आहे का? काँग्रेसवाल्यांचं नुकसान होणार आहे? राहुल गांधी, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्या कुटुंबियांचं नुकसान होणार आहे आरक्षण बंद झालं तर? भाजपवाल्यांचं नुकसान होणार आहे? नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, अमित शाह यांचं नुकसान होणार आहे आरक्षण बंद झालं तर? राष्ट्रवादीवाले शरद पवार, सुप्रियाताई, अजितदादा यांचं काही नुकसान होणार आहे का आरक्षण बंद झालं तर? नुकसान कोणाचं होणार आहे? नुकसान कोणाचं होणार आहे? मग लढलं कोणी पाहिजे? मग लढलं कोणी पाहिजे? मित्रांनो, तुमच्या सर्वांसमोर इथे उभं राहून सांगतोय, मला स्वतःला आरक्षणाचा महत्व पटतो आणि आरक्षण वाचवण्यासाठी मी शेवटपर्यंत लढत राहील. माझ्याबरोबर कोणी आलं नाही आलं फरक नाही पडत, आरक्षण वाचवण्यासाठी शेवटच्या मिनिटापर्यंत लढत राहील. आता सांगा तुम्ही बरोबर आहात की नाही? बरोबर आहात की नाही? आणि मित्रांनो, आपल्या सर्वांसमोर बाता करणारे, डिंग्या करणारे खूप लोक येतात, लंब्या लंब्या बाता फेकून जातात, पण आपल्या सर्वांसाठी लढणारे लोक आपल्या सर्वांसमोर बसलेत. आपल्या सर्वांसाठी लढणारा नेता आपल्या सर्वांसमोर बसलाय. डिंग्या मारणारे लोक लय येतात, लय लंब्या लंब्या बाता फेकतात. आपण सर्वांनी बघितलंय, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये सगळीकडे संविधान दाखवत निळा टी शर्ट घालून राहुल गांधी ठिकठिकाणी फिरत होते. पण भाई, नीला टी शर्ट पहना ये इंपॉर्टेंट नहीं है, वो नीले टी शर्ट के अंदर जनेऊ है ये इंपॉर्टेंट है, ये मत भूलना भाई.
आणि दुसऱ्या बाजूला आताच एक महिन्यापूर्वी मी एक राहुल गांधींची मुलाखत बघितली, जेव्हा ते वोट चोरीबद्दल बोलत होते. तिकडे त्यांना एका पत्रकारांनी विचारलं की तुम्ही मुद्दे मांडताय ते बरोबर आहे, पण तुमच्याकडे आकडेवारी नाही, तुमच्याकडे ठोस माहिती नाही आणि तुम्ही हा इश्यू घेऊन कोर्टात जाणार आहात का? राहुल गांधींचं ततबप झालं. राहुल गांधी म्हणाले, लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणून संविधान आणि लोकशाही वाचवणं हे माझं कामच नाही. आणि जर राहुल गांधींना वाटत असेल की संविधान आणि लोकशाही, तर मी त्यांना एवढीच विनंती करेन की एकदा लीडर ऑफ ऑपोजिशनवर बहुजनाच्या, आदिवासाच्या, मुसलमानाच्या किंवा वंचिताच्या पोराला बसू द्या, तो तुम्हाला दाखवेल की लोकशाही कशी वाचवायची, तो तुम्हाला दाखवेल संविधान कसं वाचायचं, जीवाचं रान, आणि तो तुम्हाला बरोबर दाखवून देईल की RSS आणि बीजेपी वाल्याशी दोन हात करून त्यांना घरी कसं बसवायचं. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांसमोर एक असं नेतृत्व आहे जे कोर्टात जाण्यापासून घाबरतं, जे कोर्टात जायला नकार देतात, आणि आपल्या सर्वांसमोर असं दुसरं नेतृत्व आहे ज्यांनी औरंगाबाद हायकोर्टमध्ये जाऊन, सुप्रीम कोर्टामध्ये लढून, अख्ख्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, अख्ख्या पोलीस डिपार्टमेंटची नाचक्की करून सोमनाथ नेतृत्व आपल्या सर्वांसमोर आहे. आता तुम्ही मला सांगा, आपला नेता. मला सर्वांसमोर एकच गोष्ट सांगून जायची. मी जिल्ह्या जिल्ह्यात गावागावात जातो, तिकडे मला लोक नुसतं एकच प्रश्न विचारतात की वंचित बहुजन आघाडीला हवी तशी भरारी का नाही आली? वंचित बहुजन आघाडी 2019 हवी तशी भरारी का नाही आली? आणि मी ह्याला एकच उत्तर देतो, दर ठिकाणी माझं एकच उत्तर असतं की वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. पण 2019 पासून 2018 पासून तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकाच नाही झाल्या. एकदा स्थानिक स्वराज्य संस्था लागू दे, मग तुम्हा सर्वांना दाखवून देतील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते की आम्ही कोण आहोत आणि काय करू शकतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.
धन्यवाद दादा. आपल्या सर्वांना एक सूचना आहे. भारतीय बौद्ध महासभा अकोला जिल्हा व अजूनही काही संघटनांच्या वतीनं 12 ऑक्टोबरला इंद्रप्रस्थ टावर दुर्गा चौकामध्ये भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. समाजातील जे बेरोजगार असतील त्या सर्वांनी हजारोंच्या संख्येनं त्या मेळाव्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या सिद्धता व्यक्त करावी अशी विनंती या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं करतो. यानंतर ॲडव्होकेट खतीब साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे. खतीब साहेब.
आज के इस धम्म मेळावे में आए हुए हमारे सभी लोगों को मैं दिल की तमाम गहराइयों से मुबारकबाद देता हूं। इसी तरीके से आज के इस मेळावे में हमारे नेता, राष्ट्रीय नेता बाळासाहेब आंबेडकर, अंजलि ताई, शिवराज आंबेडकर साहब, आज के अध्यक्ष, पूरा मंच, मैं आपको यह कहना चाहता हूं कि आज इस देश में अगरचे कोई वंचितों का नेता है तो सिर्फ बाळासाहेब आंबेडकर है। मैं समझता हूं कि आज बाळा साहब ने जो बाबा साहब चाहते थे कि हमारे जितने वंचित है, चाहे उसमें SC, ST, OBC, अल्पसंख्यक सबको है, उनको न्याय मिले, उन न्याय को दिलाने का जो काम कर रहे हैं वो बाळासाहेब। खास तौर से हमारे मुस्लिम भाइयों ये बताऊंगा कि आज सबसे बड़ा वंचित समाज है। आज इस देश को हक दिलाना, उनको हुकूक देना, इसके लिए कोई भी सामने आता नहीं। मैं एक बात कि आप और हम सब मर्द मुजाहिद है, मगर हम ये देखते हैं कि कोई ऐसा मर्द इस देश में नहीं कि हमारे मसालों को, हमारे मसलों। मैं आपको एक बात कहूंगा कि आज जातिवादी शक्तियां थी, वो रहमतुल्लाह अलैह की मज़ार को यहां से हटाया जाए, किया जाए। हमने देखा कि महाराष्ट्र का नहीं बल्कि पूरे हिंदुस्तान का वातावरण बहुत गर्म हो रहा था, मगर एक मर्द सामने आया और उन्हें कहा, जब वो औरंगजेब आलमगीर रहमतुल्लाह अलैह की मज़ार पर गए, वहाँ पे उन्होंने फूल चढ़ाए और उसके बाद प्रेस में कहा कि औरंगजेब आलमगीर इस देश के बादशाह थे, 50 साल उन्होंने यहाँ पर हुकूमत की, अब कौन आता है कि उनके मज़ार को हाथ लगाए, वो हम देखेंगे। आपने हमने देखा कि उसके बाद से इस देश में शांति आ गई और जो हिंदू या जो जातिवादी ताकतें थे उनके मुंह बंद कर दिए। तो हमने एक ऐसे मर्द के साथ में रहना चाहिए कि जो हमारे साथ खुलकर आए। बाळासाहेब ने जितने वंचित समाज थे उनको अकोला जिले में नहीं बल्कि मोगरा महाराष्ट्र में बहुत कुछ दिया।
खास तौर से अकोला ज़िला में हमारे जो माइनॉरिटीज़ थे, हमारे जो मुस्लिम थे, तो आज तक हम कभी सोच ही नहीं सकते थे कि ज़िला परिषद का अध्यक्ष किसी मुस्लिम को बनाया जा सकता है। मगर बाला साहब ने वो कर कर बता दिया। सभी अंजुम को यहाँ पे ज़िला परिषद का अध्यक्ष बनाया। यही नहीं बल्कि दो मरतबा गुलमा सेठ को और ज़मीर को यहाँ का ज़िला परिषद का उपाध्यक्ष बनाया। हर ज़िला परिषद में सभापति मुसलमान रहा। कई पंचायत समितियों में सभापति और उपसभापति बाला साहब ने मुसलमानों को बनाया। तो मैं सोचता हूँ, मैं समझता हूँ कि हम लोगों ने भी इस पर सोचना चाहिए। वक्त की कमी है, बोलना बहुत कुछ था, इसके बाद में <coughs> मैं आपके सामने बोलूँगा और मैं यही दरख्वास्त करूँगा, हम सब ने सोच के वंचित के साथ आना चाहिए। और मैं बाला साहब को आश्वासन दिलाना चाहता हूँ कि आने वाली जिला परिषद, पंचायत समिति, कारपोरेशन, नगर परिषद, जितने भी हमारे स्थानिक स्वराज संस्था के इलेक्शंस है, उसमें हम सब कंधे से कंधा मिलाकर आपका साथ देंगे और पूरे स्थानिक स्वराज संस्थाओं में हम वंचित का झंडा लहराएंगे। इतना कहते हुए मैं मेरे दो शब्द खत्म करता हूँ। जय भीम, जय हिंद।
धन्यवाद साहेब. यानंतर अजून एक सूचना आहे. गेल्या वर्षी धम्मचक्र प्रवर्तन महोत्सवाच्या मिरवणुकीमध्ये ज्या मंडळांनी पहिलं, दुसरं, तिसरं बक्षीस मिळवलं त्यांनी स्टेजच्या बाजूला उभं राहायचं आहे. यानंतर आमच्या राष्ट्रीय नेत्या प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे. अंजलीताई आंबेडकर आगे बढ़ो, अंजलीताई आंबेडकर आगे बढ़ो. ताई.
सर्व महामानवांना अभिवादन. भारतीय बौद्ध महासभे.